अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूरात महाविकास आघाडीची पत्रकार परिषद संपन्न. बाळ्यामामा यांना निवडून आणणार. भिवंडी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील शुभमंगल कार्यालयात महाविकास आघाडीची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी उपस्थित महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी भाजप करत असलेल्या हुकुमशाहीचा पाडा वाचला. तसेच भिवंडी लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याची घोषणा केली. यावेळी महाविकास आघाडीचे शंकर खाडे, काशीनाथ तिवर, पांडुरंग बरोरा, विद्याताई वेखंडे, कुलदीप धानके, मनोज विशे, संजय निमसे, भरत वलंबा, रवींद्र लकडे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
चुकीच्या मार्गाने जाते, भरकटते, ती जनसामान्यांचा साथ सोडून हुकुमशाहीकडे वळते, त्यावेळेला त्या शासन व्यवस्थेवर पहिला प्रहार हा पत्रकार करत असतो. आणि पत्रकार दाखवतो सरकारला, पत्रकार दाखवतो त्या लोकप्रतिनिधीला तर तू चुकतोस आणि म्हणून ते दिशादर्शक आपण आहात आणि ते काम तुमचं काम आम्ही करतोय आणि आमचं काम तुम्ही करताय, अशी ही व्यवस्था आहे. आणि ही लढाई भारतीय माणूस आज आम्ही लढत नाहीये, आज जनता लढते असं चित्र आहे तालुक्यामध्ये. म्हणजे बघा तुम्ही की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक जनमत तयार झालंय आणि हे जनमत ते लोक म्हणतायत बरोबर त्यांना बसावं लागलं. दहा वर्षात ते एकदाही नागपूरला थांबले नव्हते. आर एस एस त्यांना बोलते आता जा विचारते का तुम्ही हे काय चाललंय व्यक्ती केंद्रित. जिथं भाजपा जिथं भाजपा हा एक वेगळा शिस्तबद्ध केडर बेस्ड पक्ष आहे, केडर बेस मध्ये ते म्हणतात आमच्याकडे घराणेशाही चालत नाही.
Breaking news Marathi.